न्यायाधीश वर्मा यांचा न्यायालयीन पदभार हा आता काढून टाकण्यात आलेला आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहताय. न्यायाधीश वर्मा यांच्या घरामध्ये जळालेल्या नोटा ज्या आहेत त्या सापडलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे आता त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांचा न्यायालयीन पदभार हा काढून टाकण्यात आलेला आहे. त्यांची बदली जी आहे ती करण्यात आलेली होती, मात्र आता त्यांचा पदभार काढून टाकण्यात आलेला आहे. संदीप राजगोळकर आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. संदीप,
वृषाली, खरं तर न्यायाधीश वर्मा यांनी हे सगळे आरोप फेटाळलेले होते. मी त्यावेळेला मध्य प्रदेशमध्ये होतो, त्यावेळेला मी दिल्लीत नव्हतो असं सांगत हे माझ्या विरोधात षडयंत्र आहे असं म्हटलेलं होतं. पण तरी देखील सुप्रीम कोर्टाने यामध्ये हस्तक्षेप केला होता, आपल्याला माहिती आहे. आणि जो व्हिडिओ आहे तो रिलीज करण्यात आलेला होता. त्या व्हिडिओच्या अनुषंगानं आता केंद्र सरकारनं असा निर्णय घेतला की त्यांच्याकडे जो पदभार होता न्यायाधीश पदाचा तो पूर्णपणे काढून घेण्यात आला. यापूर्वी त्यांची ट्रान्सफर करण्यात आली होती, मात्र वादग्रस्त असल्यामुळे त्याचबरोबर संसदेत देखील आजपासून जो शेवटचा आठवडा आता सुरू होणार आहे अधिवेशन, त्यामध्ये हा मुद्दा उचलला जाण्याची शक्यता आहे विरोधकांकडून. आणि त्यामुळेच केंद्र सरकार हा मोठा निर्णय घेतलाय की त्यांच्याकडनं सगळा जो पदभार आहे तो काढून घेतला आहे, त्यामुळे आता त्यांना न्यायाधीश म्हणून काम करता येणार नाही. वृषाली.
नक्कीच धन्यवाद संदीप दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर न्यायाधीश वर्मा यांचा न्यायालयीन पदभार जो आहे तो आता काढून टाकण्यात आलेला आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.